तिमथी याचा दुसरा अध्याय, पहिले तिमथी याचा दुसरा अध्याय आणि पाचवं वचन आपण या ठिकाणी आपण वाचणार आहे. आणि याच्यातून आज काही महत्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी आपण शिकणार आहे. तिमथ्याचं पहिले पत्र याचा दुसरा अध्याय आणि पाचवं वचन. कारण एकच देव आहे, देव आणि माणसे यांच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. आज आपण बघत आहे की या जगामध्ये पुष्कळ असे देव आहेत, पुष्कळ असे देवता आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही ह्या जगामध्ये आम्ही बघतो तर ह्या जगामध्ये देव ही जी संज्ञा जी आहे ही दोन विभागामध्ये विभागली गेलेली आहे, जी आपल्या प्रत्येकाला लक्षात ठेवायची. तर कोणत्या त्या दोन गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये हे विभागली गेलेली आहे देव ही संकल्पना? तर पहिली गोष्ट म्हणजे की मॅन मेड गॉड, मनुष्य निर्मित देव, आणि दुसरं गॉड मेड मॅन, मनुष्याला बनवणारा देव. आज जर आम्ही ह्या जगामध्ये जर बघितलं तर आम्हाला बहुतांशी आम्हाला दिसून येतं की सगळे मॅन मेड गॉड आहेत, मनुष्यानं बनवलेले देव आहेत. पण देवानं बनवलेला जो मनुष्य जो आहे त्याची आराधना करणारे खूप क्वचित आहे. आज आपण काही महत्वाच्या गोष्टी आपण याच्यातून शिकणार आहे, समजून घेणार आहे, अशासाठी की आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला त्याचं रहस्य आपल्या प्रत्येकाला समजलं पाहिजे. ज्यावेळेस या ठिकाणी पौल तिमथ्याला सांगत आहे ते म्हणजे एकच देव आहे. प्रत्येक वेळेस मी ही गोष्ट मी सांगत असतो की ते म्हणजे की च आलं की व्याकरणानुसार ते त्रिकालाबाधित सत्य आहे, युनिव्हर्सल ट्रूथ आहे, त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट काय नाही. आणि आज जग सुद्धा त्या ठिकाणी काय करतं, मान्य करतं की ते म्हणजे एकच देव आहे.
आणि मग कोण देव आहे? तर सगळेजण म्हणतात की नाही, सगळे मार्ग तिथंच जातात, इकडून तिकडून फिरून शेवटी तिथंच जातं. पण सगळे मार्ग तिथं जातात का, हे कितपर्यंत खरं आहे, काय आहे, हे आपल्याला बघणं खूप महत्वाचं आहे. जर या ठिकाणी पौल जर म्हणत आहे की एकच देव आहे, तर एकच देव आहे. आणि जर एकच देव आहे तर या ठिकाणी आम्ही बघणार आहे येणार थोड्या वेळामध्ये की तो देव कोण आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आपण बघूया ते म्हणजे की देव आणि माणसे यांच्यामध्ये येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. ज्यावेळेस हे वचन मी वाचत असताना मी एक त्या वचनामध्ये एक खास गोष्ट मी बघितली. आणि ही गोष्ट काय आहे तर कदाचित हे वचन तुम्ही बऱ्याच वेळेस वाचलं असेल, पण ह्या वचनात काय खास गोष्ट आहे तर इथं असं म्हटलेलं आहे की देव व माणसे यांच्यामध्ये प्रभू येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. प्रभू येशू हा मनुष्य, इथं काय म्हणायला पाहिजे होतं? प्रभू येशू हा देव म्हणायला पाहिजे. पण या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? हा मनुष्य. आता हे असं का लिहिलं गेलेलं आहे की हा प्रभू येशू हा मनुष्य हा एकच मध्यस्थ आहे, तो एकच मध्यस्थ आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला त्यावेळेस तो देवाचा पुत्र किंवा देव म्हणून आला नाही. ज्यावेळेस तो या जगामध्ये आला त्यावेळेस तो 100% मनुष्य म्हणून तो आला. त्याच्या शरीरामधची जी रचना जी होती ती तुमच्या आणि माझ्यासारखीच होती. ज्याप्रमाणे आपल्याला दोन डोळे तसे त्याला दोन डोळे होते. बाह्य अवयव सोडले तर आतले जे सिस्टम जे आहे ते संपूर्ण सिस्टम एक्सेप्ट DNA याच्यामध्ये चेंज होता. त्याचा जो DNA जो होता पूर्ण वेगळा होता, पण त्याचं जर पूर्ण रक्त जर बघितलं तर त्याचं रक्त आपल्यासारखंच लाल होतं. म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या आपल्यासारख्याच होत्या. म्हणून त्या ठिकाणी एक जर मध्यस्थ जर पाहिजे आहे देवामध्ये आणि माणसामध्ये, तर इथं देव माणसाची मध्यस्थी करू शकत नाही. देव माणसाची मध्यस्थी करू शकत नाही. का करू शकत नाही? त्याचं कारण असं आहे, कारण देव पवित्र आहे आणि मनुष्य पापी आहे. आणि एक पवित्र व्यक्ती एका पापी मनुष्याची मध्यस्थी करू शकत नाही. आणि म्हणून त्यासाठी येशू ख्रिस्त तुमच्या आणि माझ्यासाठी पाप झाला.
आणि मनुष्य बनला आणि त्यानं तुमच्या आणि माझ्यासाठी मध्यस्थी केली. पण जरी तो पाप झाला तरी तो त्याच्यामध्ये देवाचा अंश असल्यामुळं तो 100% पवित्र होता आणि 100% तो शुद्ध होता. त्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट नव्हती की जी तुमच्या आणि माझ्यामध्ये चुकीची आहे, ती कोणतीही गोष्ट त्याच्यामध्ये नव्हती. आज आपल्याला या ठिकाणी जेव्हा आम्ही मध्यस्थ म्हणून त्याला बघत आहे तेव्हा येशू ख्रिस्त हा आमचा एक मध्यस्थ बनलेला आहे. आता आपल्याला काय शिकायचं आहे, तर जर आज येशू ख्रिस्त हा मनुष्य हा जर आमच्यामध्ये जर आणि देवामध्ये जर मध्यस्थ बनलेला आहे तर त्यानं आम्हाला एक जबाबदारी दिलेली आहे. काय जबाबदारी दिलेली आहे त्यानं आम्हाला? तर त्यानं आम्हाला एक जबाबदारी दिलेली आहे की ते म्हणजे तारण. या ठिकाणी वचन आपल्याला दिसतं, चौथं वचन जर वाचलं तर त्या ठिकाणी असं आहे की त्याची इच्छा आहे की सर्व माणसाचे तारण व्हावे. त्याची इच्छा आहे की सगळ्या माणसांचं तारण व्हावं. आणि तो मध्यस्थ असल्यामुळं जर माणसाचं जर तारण जर व्हायचं असेल तर इथे एक प्रश्न आमच्या समोर उभा राहतो आणि तो प्रश्न असा आहे की ज्याला येशू ख्रिस्त माहीतच नाही त्याचं तारण कसं होणार? काही वर्षापूर्वी मी एका तरुणाबरोबर मी बसलो होतो आणि बोलत होतो. तो खूप हुशार होता आणि मग त्यानं मला एक प्रश्न विचारला. मला म्हणाला की ब्रदर, ज्याला येशू ख्रिस्त माहित आहे तो मरण पावला आणि तो स्वर्गामध्ये गेला, पण ज्याला येशू ख्रिस्त माहित नाही तो जर मेला तर तो नरकात जाणार काय? तर मी म्हटलं की नाही जाणार. मग तो म्हटलं की का नाही जाणार? मी म्हटलं या ठिकाणी एक विभागणी केलेली आहे जी विभागणी बऱ्याच लोकांना समजत नाही. आज मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांनी माझ्यावर ह्याच्यावर खूप वाद घातलेला आहे, पण आज मी देवाच्या वचनातून काही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. जर समजा एखाद्या व्यक्तीला देव माहित आहे पण त्याला चुकीचा देव माहित आहे, पण तो जर एका ठराविक साच्यातून जर जात असेल तर त्या ठिकाणी देव त्याच्या तारणासाठी मार्ग उघडतो. आणि हे मी उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण एक वचन आपण वाचूया की जिथं आपल्याला लक्षात येईल की देवानं मनुष्य जातीसाठी कशी योजना केलेली आहे. कारण बऱ्याच वेळेस मला हा प्रश्न पण यायचा, पण रिसेंटली मी ज्यावेळेस आचार्य विकास मसीह यांचा मेसेज मी ऐकत होतो तेव्हा त्यांनी काही गोष्टी मला म्हणजे त्या ठिकाणी मेसेजमध्ये त्यांनी सांगितल्या आणि मला ती गोष्ट मला लक्षात आली. आता उदाहरणार्थ की असा एक भाग आहे की ज्या भागामध्ये येशू ख्रिस्त हा कोण आहे हे माहीतच नाही आणि त्या भागामध्ये जर आम्ही गेलो आणि आम्ही त्यांना जर येशू ख्रिस्ताविषयी जर सांगितलं तर मी तुम्हाला एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की इथून जवळच एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे की कळंबी. त्या कळंबी गावामध्ये आम्ही काही वर्षापूर्वी शुभवर्तमानासाठी आम्ही गेलो होतो. ज्यावेळेस आम्ही आत गावामध्ये आम्ही गेलो, ते गाव जे आहे मिरजपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मिरजमध्ये येशू ख्रिस्ताचं नाव पोहोचून जवळजवळ 100 ते 150 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. ह्या 10 किलोमीटरच्या आवारामधली मी परिस्थिती मी सांगत आहे. ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो आणि आम्ही त्यांना ट्रॅक्स दिलं, तिथं 2-3 बायका होत्या, त्यांना ट्रॅक्स दिलं, त्यांना म्हटलं की हे जिवंत देवाचं वचन आहे, हे तुम्ही घ्या. ते म्हटले हे काय आहे? मी म्हटलं तुम्हाला येशू माहित आहे का? तर त्यांचं उत्तर होतं की ह्या गावात राहत नाही. मी म्हटलं नाही, आम्हाला तसं नाही म्हणायचं आहे येशू ख्रिस्त म्हणजे येशू जो आहे तो तुमच्या गावात राहतो, पण तुम्हाला माहित आहे का येशू नावाचा एक देव होऊन गेला हे तुम्हाला माहित आहे का? तर ते म्हणाले की कोण नवीन महाराज आहेत का हे? तर मी म्हटलं नाही, हे नवीन महाराज नाही आहेत, हा जिवंत देवाचा पुत्र आहे. हे मी इथली गोष्ट मी सांगत आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्या स्त्रियांबरोबर संभाषण करत होतो, मला एक प्रश्न पडला की एवढ्या जवळ असून सुद्धा काही लोकांना येशू ख्रिस्त माहित नाहीये. मग आता जर लोकांना येशू ख्रिस्त माहित नाहीये तर त्यांचं काय, त्या अशा लोकांचं काय?